नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या सव्वीस फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता ह्या काव्याला या पार्थशी लग्न करायला लावल्यामुळे आता काव्याचा नाईलाज होऊन काव्याने पार्थशी लग्न केलेलं असतं आणि अगदी थोडासा उशीर ह्या आपल्या जीवा आणि नंदिनीला लग्न मंडपामध्ये यायला उशीर झाल्यामुळे आता ह्या पार्थ आणि आपल्या ह्या काव्याचा विवाह संपन्न झालेला असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो, जेव्हा आता काव्या आणि पार्थ आता दोघे लग्नबंधनामध्ये अडकलेले असतात आणि त्याच वेळेस आता समोरून इकडे नंदिनी आणि जीवा आता ह्या दोघांकडेच बघत राहतात, कारण बोलायला मित्रांनो जागा शिल्लक राहिलेली नसते. आता ज्यावेळेस दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आपल्या प्रेयसीचे जर दुसऱ्याशी लग्न होतं हे कुठल्या प्रियकराला देखवणार हो? त्यामुळे काय त्या जीवाची अवस्था झाली असेल. अगदी जीवाची अवस्था खूप वाईट झालेली असते, जीवाला खूप त्रास होत असतो, जीवाचं अंतःकरण आतमधून जळत असतं आणि जीवा आता अगदी तळमळ करत ह्या काव्याला बोलतो की अगं काव्य, तू का लग्नाला उभा राहिलीस? तुला का वाटलं नाही की आपला जीवा काय म्हणेल? जीवाला आपण काय काय वचन दिलेले आहे आणि तू कशी या माझ्या भावाशी म्हणजे पार्थदादाशी लग्न करायला तयार झाली? असं खूप काही आता हा जेव्हा जीवा या आपल्या काव्याला बोलत असतो तेव्हा मित्रांनो या काव्याची सुद्धा खूप काही घालमेल होत असते, काव्याला सुद्धा खूप त्रास होत असतो. काव्या बोलते की अरे जीवा, तुला काय सांगू, तुझ्या भावाच्या लग्नामध्ये माझा बळी दिला आणि मला बळीचा बकरा बनवून इथे उभं केलं रे, काय करणार मी? अरे हे गावकरी काय बोलले की तुला जर इथे लग्न नसेल करायचे तर तू जिवंत राहायचं नाही, गोळी खायची आणि मरायचं. मग मला सांग, हे जर ऑप्शन माझ्यासमोर ठेवलं आणि माझ्या जागेवर जर दुसरं कुणी असलं तर काय करणार रे ते? हेच करणार ना सर्व. असं पण इकडे आता ही काव्या जी असते, काव्या आपल्या ह्या जीवाला सांगत असते. आणि मित्रांनो, जीवाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, काव्यसुद्धा खूप काही रडत असते, कारण मित्रांनो काव्याच्या जागेवर जर दुसरी तिसरी कुणीही मुलगी असती तरी पण अशी अवस्था झाल्यावर काय करणार हो? खूप वाईट वेळ ह्या काव्यावर आली होती. परंतु आता जेव्हा आपल्या ह्या धनंजय रावांनी या काव्यासमोर हात जोडलेले असतात आणि अगदी चार चौघामध्ये स्वतः हे धनंजय राव जे काही काव्याच्या पाया पडलेले असतात आणि काव्याच्या पाया पडून या धनंजय रावांनी काव्याला ह्या पार्थशी लग्नाला जे तयार केलेलं असतं त्यामुळे काव्याला त्याचा खूप त्रास होत असतो. आणि काव्या ह्या जीवाला सांगते की मला सांग, माझे मामासुद्धा इतके काही म रडत होते, मामासुद्धा मला सारखं सारखं रिक्वेस्ट करत होते, काव्या तू जर ह्या लग्नाला तयार नाही झाली तर माझ्या चिनू मिनूचं लग्न होणार नाही ग, तू जर ह्या लग्नाला नाही तयार झाली तर मी काय करील, अक्षरशः आम्हाला ह्या गावामध्ये नाही राहता येणार ग, असं पण इकडे दौलत मामा ह्या आपल्या काव्याला बोलत असतात. आतापर्यंत लग्नामध्ये जो काही प्रकार घडलेला असतो हा सर्व प्रकार आता इकडे ही काव्या रडत रडतच या जीवाला सांगत असते. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जीवाला सर्व प्रकार सांगितल्यानंतर आता जीवासुद्धा बोलतो की अगं तू केला सर्वांचा विचार, परंतु माझ्या प्रेमाचा का नाही विचार केला तू? का नाही वाटलं तुझ्या मनाला? आणि आपल्यावर खूप जीवापाड प्रेम केलेलं आहे आणि इतकं काही प्रेम केलेलं आहे, आपण याला लग्नाचं वचन दिलेलं आहे, नाही जगू शकत जीवा आपल्याशिवाय. आणि तू चक्क माझ्या प्रेमाला गमावलंस, मला गमावलंस नाही. आता तू माझ्या पार्थची बायको झालेली आहे, माझी वहिनी झालेली आहे नाही. आणि चक्क तू नाही मेलीस मला, परंतु आता तू रोज माझ्या घरामध्ये तू मला दिसणार आहे. कसं म्हणू गं मी तुला मेलीस? तू जर मला रोज बघायला माझ्या घरात मिळणार आहे तर मी कसं म्हणू? असं पण इकडे आता जेव्हा जेव्हा या काव्याला बोलत असतो त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं. काव्या खूप आता काय करावं आणि काय नाही हे आता काव्याला समजत नसतं. तर आता इकडे हा जीवा या काव्याला बोलतो की नाही, तू आता माझी काव्या नाही राहिलीस काव्या, तू आता काव्या पार्थ देशमुख असं झालेली आहे. असं जेव्हा आता हा जीवा या काव्याला बोलतो त्यावेळेस अक्षरशः काव्याच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. काव्याच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. आज चक्क आपलं प्रेम आपलं प्रेम आपण आज गमावून बसलो आहे. केवळ फक्त आज जीवा जर नंदिनीला बघायला गेला नसता तर ताईसुद्धा आपल्याला मिळाली नसती, परंतु इकडे तर वेगळंच भलतं होऊन बसले असं सर्व काही आता या काव्याला समोर दिसत असतं. इकडे काव्याला जीवा बोलतो की तुला जर एवढं माझं प्रेम हवं आहे, तुला जर मी हवं आहे तर एक काम कर ना, तुझ्या गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र आहे ते तोडून टाक ना. परंतु आता मित्रांनो ह्या काव्याला चार बायकांनी सांगितलेलं असतं मंगळसूत्र जे आहे ते कधीही तोडायचं नसतं. मंगळसूत्र हा स्त्रीचा खूप पवित्र दागिना आहे आणि तो पवित्र दागिना असा गळ्यातून काढायचा नसतो. आणि स्वतः या काव्याच्या आईने सुद्धा सांगितलेलं असतं की तू जर गळ्यातलं मंगळसूत्र काढलं तर बघ तुला आम्ही जिवंत असणार असलेले तुला दिसणार नाही, मग तुला मंगळसूत्र काढायचं की नाही काढायचं हे सर्व आता तू बघून घे. असं पण इकडे आता या शारदाचं बोलणं काव्याला आठवतं, त्यामुळे काव्या काही त्या गळ्यातलं मंगळसूत्र काढायला तयार नसते. स्वतः जीवाने या काव्याच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे ते ओढलेलं असतं, हाताने ताणवलेलं असतं, परंतु त्याच क्षणी काव्याने जीवाचा हात पकडलेला असतो. काव्य बोलते की नाही जीवा, तू प्लीज माझं मंगळसूत्र धरू नको. अरे हे मंगळसूत्राचं काय पवित्र आहे हे तुला नाही माहीत, कसं सांगू मी तुला. असं पण इकडे काव्य जेव्हा जीवाला बोलते त्यावेळी जीवाला सुद्धा काव्याचा खूप राग आलेला असतो, कारण काव्याला वाटत असतं की आज ही चक्क मंगळसूत्र काढायला जर तयार नाहीये तर कसलं हिचं प्रेम आणि कसलं काय, असं पण आता जीवा या काव्याला बोलतो. दुसरीकडे आता हा पार्थ जो असतो तो पार्थ सुद्धा इकडे रूममध्ये येऊन बसलेला असतो. पार्थला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण आता पार्थला आपण नंदिनीवर किती प्रेम करत होतो आणि नंदिनी ज्या क्षणी लग्न मंडपामध्ये आली त्यावेळेस नंदिनी बोलली की काय करून बसले तुम्ही पार्थ, अहो अहो मी जरी शरीराने लांब गेले होते तर शरीराने मी जरी इथे नसले तरी मनाने पार्थ मी केव्हाच तुमची झाले होते. असं जेव्हा आता ही नंदिनी जेव्हा या पार्थला बोलत असते तेव्हा मात्र आता इकडे हा पार्थ आता खूप काही नाराज झालेला असतो, अपसेट झालेला असतो. पार्थला खूप वाईट वाटत असतं, खरोखर नंदिनी किती चांगल्या आहेत, किती समजूतदार आहे आणि चक्क आपलं लग्न आज काय झालं तर काव्याशी झालं.
थोडा वेळ थांबलो असतो तर सर्व काही व्यवस्थित झालं असतं, असं पण इकडे आता या पार्थच्या मनाला वाटत असतं. आता इकडे आता ह्या जीवाला सुद्धा काव्याचा राग आलेला असतो, कारण आता काव्या काही ते मंगळसूत्र काढायला तयार नसते, त्यामुळे आता काव्याला खूप आता जीवाचा पण राग आलेला असतो. दोघेही आता खूप रडत असतात, परंतु वेळ निघून गेलेली असते. काही जरी झालं तरी आपल्याला पार्थशीच लग्न जे झालेलं आहे ते स्वीकारावं लागणार आहे, असं पण इकडे ह्या काव्याच्या मनाला वाटत असतं. आणि काव्या आता या जीवाकडे बघत राहते आणि जीवा आता तिथून गेलेला असतो. दुसरीकडे आता नंदिनी जी असते, नंदिनी या लग्न मंडपातील सर्वांना सांगते की नाही, मला नाही लग्न करायचं आता. परंतु नंदिनीचे बाबा जे धनंजयराव असतात ते धनंजयराव आपल्या नंदिनीला बोलतात की नंदिनी बाळा तू लग्न कर. परंतु नंदिनी बोलते की मी आता कसं लग्न करू, अहो मी आता लग्न करायच्या परिस्थितीमध्ये नाहीच आहे, कारण एवढी काही मी तयारीनिशी होऊन इथे आले होते आणि चक्क पार्थ आणि काव्याचं जे लग्न झालेलं आहे त्यामुळे आता प्लीज मला बाबा तुम्ही लग्न करण्यासाठी आग्रह करू नका, असं पण इकडे आता नंदिनी ही आपल्या बाबांना सांगत असते. परंतु मित्रांनो आता तर ह्या जीवाने काव्याचा विषय सोडलेला असतो. काव्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की नाही, आता तू दादाशी लग्न केलेलं आहे, तू माझी वहिनी झालेली आहे. त्यामुळे आता ही नंदिनी खूप काही लग्न मंडपामध्ये रडत असते आणि लग्न मंडपामध्ये जेव्हा नंदिनी रडत असते त्यानंतर आता इकडे नंदिनी बोलते की एकदा लग्नाचा घाट घातलेला आहे, आता कोणताच मुलगा हे माझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही, असं म्हणत आता नंदिनी त्या लग्न मंडपामध्ये खूप रडत असते. आणि तेवढ्यामध्ये आपला जीवा जो असतो, जीवा जवळच उभा असतो, कारण इकडे पार्थ आता रूममध्ये जाऊन बसलेला असतो. इकडे आता जीवा ह्या नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि नंदिनीला बोलतो की हा जीवा तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे. आणि आता जेव्हा नंदिनी वरती बघते तर जीवा आता या नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवून नंदिनीची शपथ घेऊन आता सर्वांसमोर सांगितलेलं असतं की मी नंदिनीशी लग्न करायला तयार आहे. आणि तेव्हा मात्र लग्न मंडपामधील जे काही सर्व असतात ते आपल्या जीवाकडे बघत राहतात. तर मित्रांनो आता हा जीवा जेव्हा नंदिनीशी लग्न करायला तयार झालेला असतो तेव्हा भोसले लगेच बोलतात की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, आता हे सुद्धा लग्न लावून घ्या, असं पण इकडे आता हे भोसले जे असतात ते आता सर्वांसमोर सांगतात. तर मित्रांनो आता नेमकं या आपल्या जीवाचं आणि नंदिनीचं लग्न कशा प्रकारे होणार आणि इकडे पुन्हा सुद्धा ह्या दोघांचा गृहप्रवेश आहे तो सुद्धा कशा रीतीने होणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकाच घरामध्ये आता काव्य आणि जीवा, पार्थ आणि नंदिनी हे आता कशा प्रकारे राहणार आणि नेमकं आता हे कपलचे जे काही एकमेकांवर प्रेम आहे ते कसे बाजूला होणार आणि लग्नानंतर पुन्हा कुणावर प्रेम होणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.